झी मराठीवरील Chala Hawa Yeu Dya या शोने अनेक वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. तर आता पुन्हा एकदा हा शो प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. पण या शोमध्ये काही मोठे बदल होणार असल्याचं समोर आलंय. सगळ्यात मोठा बदल म्हणजे डॉक्टर Nilesh Sabale या शोमध्ये दिसणार नसल्याची चर्चा आहे. अशातच राशीचक्रकार Sharad Upadhye यांनी निलेश साबळेबद्दल लिहिलेली पोस्ट सध्या चर्चेत आहे. त्यांनी लिहिलंय की, आदरणीय निलेशजी साबळे, आपल्याला हवा येऊ द्याच्या दुसऱ्या पर्वातून डच्चू देऊन त्या जागी अभिजित खांडकेकरांना आणल्याची बातमी आज पेपरमध्ये वाचली. वाईट वाटलं, पण आश्चर्य नाही. मला तुम्ही एकदा बोलावलं होतं, त्याप्रमाणे मी 11 वाजता पोहोचलो, पण 3 वाजेपर्यंत त्या रूममध्ये कोणीच फिरकलं नाही. मला पाणी हवं होतं, पण एका दोघांना सांगूनही ते आणतो म्हणून गेले, ते आलेच नाहीत. मला रूम सोडू नका असं सांगितलं होतं. निलेश, तुम्ही इतर कलावंतांच्या रूममध्ये जाऊन गप्पा मारत होतात, पण माझ्या रूममध्ये डोकावलात ते थेट 4 वाजता. स्माईलही न देता स्टेजवर गेलात. इतरांचे शूटिंग खूप वेळ केलेत, पण मला 6 वाजता बोलावून घाईघाईत 15 मिनिटात सारं आटपलं. त्यावेळीही इतर कलावंत मध्ये मध्ये बोलत होते. माझा सारा दिवस फुकट गेला. एडिटिंगमध्येही माझी उत्तरे गाळलीत. बाहेर आपली भेट झाली तेव्हा वडिलांच्या नात्याने काही सल्ले दिले, पण कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून आपल्या डोक्यात हवा गेली होती. दुसऱ्याच्या विषयाबद्दल आदर ठेवायचा असतो, पण तुम्ही बेपर्वा होतात. त्याचवेळी मला वाटलं की अहंकार अति वाईट, गर्विष्ठ माणसाचे अधपतन होते. एखादी पोस्ट मिळाली की ताठा येतो आणि सर्वनाश होतो. स्टेजवर तुम्ही साऱ्यांना आपलंसं केलं. आपलं सादरीकरणही आकर्षक होत नव्हतं. या साऱ्याचा परिणाम म्हणजे तुम्हाला चॅनेलने बाहेर काढलं. निलेशजी, स्वभाव मनमिळावू असावा, साऱ्यांना सांभाळून घ्यावे, मग सारे एकजुटीने काम करून कार्यक्रमाची चर्चा होईल. अभिजित खांडकेकर ही धुरा चांगली सांभाळतील. मला त्यांचा सहवास मिळाला आहे. आपण अनुभवी आहात, त्यांना मार्गदर्शन करा. इंडस्ट्रीत आपल्याविषयी असलेले गैरसमज आपल्या चांगल्या कामाने दूर करा. आपल्याला ईश्वराची साथ लाभो ही विनंती, असं त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय. काही वर्षांपूर्वी राशीचक्रकार Sharad Upadhye हे चला हवा येऊ द्याच्या शोमध्ये सहभागी झाले होते. यावेळी त्यांना देण्यात आलेली वागणूक, त्यांना आलेला अनुभव त्यांनी या पोस्टमध्ये शेअर केलाय. तेव्हा Sharad Upadhye यांनी व्यक्त केलेल्या त्यांच्या या मताविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.